आपण सगळे अर्जुनाला एक अम, एक गोंधळलेला, भावनांच्या आहारी गेलेला योद्धा म्हणूनच ओळखतो. पण भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातला एक असा श्लोक आहे जिथे तो एका अत्यंत हुशार आणि अनुभवी वकिलाप्रमाणे श्रीकृष्णासमोर आपला युक्तिवाद मांडतो. आज आपण त्याच युक्तिवादाची, म्हणजे त्याची चिरपाड करणार आहोत.
हो, आणि हा युक्तिवाद इतका प्रभावी आहे की तोच संपूर्ण गीतेच्या उपदेशाला सुरुवात करून देतो. अर्जुनाच्या अनेक भावनिक कारणांनंतर हे एक बौद्धिक कारण श्रीकृष्णाला उत्तर देण्यास भाग पाडतं.
बरोबर. आपल्याकडे भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातला एकोणचाळीसावा श्लोक आहे आणि त्याचा मराठी अर्थ आहे, आजच्या चर्चेचा उद्देश हा आहे की अर्जुनाचा हा, काय म्हणूया, कायदेशीर युक्तिवाद नेमका काय होता, त्यातली धार कशामुळे होती
आणि तो आजही कसा लागू पडतो.
हो, आणि तो आजही आपल्याला कसा लागू पडतो हे समजून घेणं. चला तर अर्जुनाने मांडलेला हा खटला उघडून पाहूया. मी सुरुवातीला या श्लोकाचा एक सरळ अर्थ वाचतो. अर्जुन म्हणतो, हे जनार्दना, कुळाचा नाश केल्याने केवढा मोठा दोष लागतो हे स्पष्टपणे पाहणाऱ्या आम्हा लोकांनी या पापापासून दूर का राहू नये?
आता वरवर पाहिलं तर हे अगदी साधं वाटतं. तो म्हणतोय हे पाप आहे, आपण ते करू नये. यात यात एवढं विशेष काय आहे?
यातलं विशेष त्याच्या शब्दांच्या निवडीत आहे. तो फक्त हे पाप आहे असं नाही सांगत आहे. तो म्हणतो कथनज्ञेयम अस्माभिः, म्हणजे आम्हाला हे कसे कळणार नाही. हा एक प्रश्न आहे, पण तो उत्तराच्या अपेक्षेने विचारलेला नाहीये. यात एक प्रकारचा बौद्धिक आत्मविश्वास आहे.
हम्म.
म्हणजे तो असं म्हणतोय की अहो, आपण काही साधेसुधे लोक नाही आहोत, आपण जाणकार आहोत, आपल्याला बरोबर चूक कळतं. हे इतकं उघड पाप आहे, हे आपल्याला कळणार नाही असं कसं होऊ शकतं? यात थोडा अहंकाराचा सूर नाही का वाटत?
अहंकारापेक्षा मी ह्याला नैतिक निश्चितता म्हणेन. जसा एखादा निष्णात डॉक्टर म्हणेल, हे औषध रुग्णाला मारक आहे हे दिसत असताना आपण ते कसं देऊ शकतो? तो त्या गोष्टीकडे एक स्वयंसिद्ध सत्य म्हणून पाहतोय, ज्यासाठी त्याला कोणत्याही पुराव्याची किंवा तर्काची गरज वाटत नाही.
अच्छा.
हो, तो श्रीकृष्णाला पटवून देण्याचा प्रयत्न करत नाहीये. तो एक वस्तुस्थिती मांडतोय जी त्याच्या मते दोघांनाही तितकीच स्पष्ट आहे.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे हा भावनिक उद्रेक नाही, तर एका विचारवंताची भूमिका आहे. पण ही निश्चितता, हा आत्मविश्वास त्याला कुठून मिळतो? केवळ त्याच्या मूल्यांवरून की अजून कशावरून?
याचं उत्तर त्याच्या पुढच्या शब्दांमध्ये आहे. तो म्हणतो, कुलक्षय कृतम दोषम प्रपश्यद्भिर. ह्यातला प्रपश्यद्भिर हा शब्द खूप महत्वाचा आहे.
हम्म.
पश्यद्भिर म्हणजे पाहणाऱ्यांना, पण त्याला जो प्र हा उपसर्ग लागला आहे तो त्या पाहण्याला एक वेगळीच खोली देतो. प्रपश्यद्भिर म्हणजे स्पष्टपणे पाहणाऱ्यांना किंवा दूरदृष्टीने भविष्यात पाहणाऱ्यांना.
अच्छा, म्हणजे हे फक्त डोळ्यांनी पाहणं नाही, हे भविष्यात डोकावून पाहण्यासारखं आहे. त्याला नेमकं काय दिसतंय भविष्यात?
त्याला फक्त रणांगणावर होणारी जीवितहानी नाही दिसत आहे, त्याला त्या रक्ताच्या थारोळ्याच्या पलीकडची एक पूर्ण साखळी दिसते आहे. तो पाहतोय की युद्धात कुळातील ज्येष्ठ आणि अनुभवी पुरुष मारले जातील.
बरोबर.
त्यांच्या मृत्यूमुळे कुटुंबाच्या आणि समाजाच्या परंपरा आणि मूल्यांचे रक्षण करणारं कोणी उरणार नाही. यातून कुलक्षय होईल.
आणि कुलक्षय म्हणजे फक्त कुटुंबाचा शेवट नाही, बरोबर?
अजिबात नाही. त्या काळात कुल ही केवळ एक कौटुंबिक रचना नव्हतीच, तर ती एक सामाजिक, धार्मिक आणि नैतिक व्यवस्था होती. कुळाचा नाश म्हणजे त्या संपूर्ण व्यवस्थेचा नाश. त्याला दिसतंय की या युद्धामुळे समाजाची नैतिक चौकटच कोसळून पडेल. स्त्रिया असुरक्षित होतील, वर्णसंकराची समस्या निर्माण होईल आणि येणाऱ्या पिढ्या दिशाहीन होतील.
बापरे.
हो, हा सगळा विनाश त्याला एखाद्या चित्रपटाप्रमाणे स्पष्ट दिसतोय.
हे तर हे तर आजच्या काळातल्या निर्णयांनाही लागू होतं. जसं की एखादा मोठा औद्योगिक प्रकल्प उभारल्याने तात्पुरता आर्थिक फायदा होईल, पण भविष्यात पर्यावरणावर होणारे त्याचे दुष्परिणाम स्पष्टपणे पाहणारे लोक त्याला विरोध करतात. अर्जुनाची दूरदृष्टी काहीशी तशीच होती का?
अगदी तंतोतंत. तो त्या पर्यावरणाच्या अभ्यासकासारखा आहे जो फक्त आजचा नफा नाही तर पुढचा पन्नास वर्षात होणारा विनाश पाहतोय. आणि म्हणूनच तो म्हणतोय की जे लोक हे भविष्य स्पष्टपणे पाहू शकतात त्यांच्यासाठी या पापापासून मागे फिरणे हेच शहाणपणाचे आहे.
हम्म.
त्याच्या मते हे ज्ञानच त्यांना ती कृती करण्यापासून रोखत आहे.
इथेच खरा पेस आहे. म्हणजे अर्जुनाचा युक्तिवाद असा आहे की आम्ही अज्ञानी नाहीयेत, आम्हाला आमच्या कृतीचे दूरगामी परिणाम स्पष्टपणे दिसत आहेत, मग हे माहीत असूनही आम्ही हे पाप का करावं? पण कोणी असाही युक्तिवाद करू शकतं की अर्जुन फक्त आपल्या क्षत्रिय कर्तव्यापासून पळ काढण्यासाठी या ज्ञानाचा आधार घेत आहे. हे स्पष्ट दिसणं खरंच दूरदृष्टी आहे की फक्त भीतीचं एक एक सुसंस्कृत रूप आहे?
आणि विवेक म्हणजे ज्ञान आणि नैतिकतेच्या आधारावर घेतलेला निर्णय यांच्यातला.
हो.
अर्जुनाचं क्षत्रिय कर्तव्य त्याला युद्ध करायला सांगतंय, पण त्याची विवेकबुद्धी, त्याचं ज्ञान त्याला सांगत आहे की ह्या कर्तव्याचं पालन केल्याने महाविनाश होईल.
म्हणजे ज्या ज्ञानामुळे योग्य अयोग्य ठरवता येतं, तेच ज्ञान आज त्याच्यासाठी एक ओझं बनलं आहे.
बरोबर. ज्ञान हे मार्गदर्शक असायला हवं, पण इथे तेच त्याला गोंधळात टाकत आहे. जर तो अज्ञानी असता तर त्याने कोणताही विचार न करता सरळ शस्त्र उचललं असतं.
हम्म.
पण त्याच्या ज्ञानामुळेच तो या धर्मसंकटात सापडला आहे. कधीकधी आपण ऑफिसमध्ये एखादा चुकीचा निर्णय घेताना पाहतो आणि आपल्याला त्याचे सहा महिन्यांनी होणारे परिणाम स्पष्ट दिसत असतात.
हो हो.
पण इतरांना ते पटवून देता येत नाहीत. आपली अवस्था करावे तर पंचायत आणि न करावे तर पंचायत अशी होते. अर्जुनाची अवस्था अगदी तशीच झाली आहे.
पण मन एक प्रश्न उरतोच. अर्जुनानं याआधी रडगाणं गायलं होतंच की माझेच नातेवाईक आहेत, मला मोह होतोय वगैरे.
मग याच श्लोकाचं महत्त्व इतकं का? श्रीकृष्णाला उत्तर देण्यास भाग पाडणारी अशी कोणती विशेष गोष्ट या युक्तिवादात होती?
कारण या युक्तिवादाने अर्जुनाने चर्चेची पातळीच बदलून टाकली. तोपर्यंत तो भावनांच्या पातळीवर बोलत होता, मला वाईट वाटेल, माझे हातपाय गळत आहेत. यावर श्रीकृष्ण कदाचित मन घट्ट कर आणि लढ असं सोपं उत्तर देऊ शकले असते.
बरोबर.
पण या श्लोकात अर्जुनाने तर्काचा आणि ज्ञानाचा आधार घेतला.
म्हणजे त्याने कृष्णाला त्याच्याच मैदानात आव्हान दिलं?
अगदी तसंच. तो म्हणतोय, हे ज्ञानाच्या आणि तर्काच्या कसोटीवर चुकीचं आहे. जेव्हा समोरची व्यक्ती ज्ञानालाच शस्त्र म्हणून वापरते, तेव्हा त्याला भावनिक उत्तर देऊन चालत नाही.
नाही.
तुम्हालाही ज्ञानाच्याच पातळीवर येऊन उत्तर द्यावं लागतं. अर्जुनाने एक प्रकारे श्रीकृष्णाला भाग पाडलं की त्यांनी आता केवळ युद्ध कर असं न सांगता ज्ञान म्हणजे काय, कर्म म्हणजे काय आणि धर्म म्हणजे काय याचा सखोल विवेचन करावं. म्हणूनच हा श्लोक म्हणजे गीतेच्या ज्ञानयज्ञाची पहिली ठिणगी आहे.
वा, म्हणजे हा एक श्लोक अर्जुनाला केवळ एका भावनिक व्यक्तीच्या भूमिकेतून बाहेर काढून एका विचारवंताचा आणि नैतिकदृष्ट्या जागरूक व्यक्तीच्या भूमिकेत आपल्यासमोर ठेवतो. त्याचा प्रश्न साधा आहे, जेव्हा एखादी गोष्ट उघड-उघड चुकीची आणि विनाशकारी दिसत असेल तेव्हा ती का करावी?
हो.
आणि या प्रश्नाच्या उत्तरातच संपूर्ण गीता उलगडत जाते.
हो, आणि तो निवर्तितुम हा शब्द वापरतो, ज्याचा अर्थ आहे परावृत्त होणे किंवा मागे फिरणे. त्याच्या मते ज्ञान हे नेहमीच काहीतरी करण्यासाठी नसतं, तर काही वेळा एखादी चुकीची गोष्ट न करण्यासाठी सुद्धा असतं. हा एक खूप मोठा मुद्दा आहे.
खरंय. तर आजच्या चर्चेतून आपण पाहिलं की हा एक साधा दिसणारा श्लोक अर्जुनाच्या मनातील संघर्षाची प्रचंड खोली दाखवतो. त्याचा युक्तिवाद केवळ भावनेवर नाही, तर भविष्यात होणाऱ्या परिणामांच्या स्पष्ट ज्ञानावर आणि नैतिक निश्चितेवर.
प्रपश्यद्भिर
कथम न ज्ञेयमस्माभिः.
हम्म
त्याने युद्धाला एका कौटुंबिक भांडणाच्या पातळीवरून उचलून एका सामाजिक आणि नैतिक आपत्तीच्या पातळीवर नेऊन ठेवलं.
आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो, जो आजही तितकाच समर्पक आहे. जेव्हा आपलं कर्तव्य किंवा आपली जबाबदारी आपल्याला एका अशा मार्गावर नेते जो आपल्याला नैतिकदृष्ट्या चुकीचा आणि विनाशाकडे नेणारा वाटतो, तेव्हा आपण कशाच्या आधारावर निर्णय घ्यावा?
बरोबर.
आपल्या ज्ञानावर, आपल्या दूरदृष्टीवर विश्वास ठेवावा की परंपरेने किंवा समाजाने नेमून दिलेल्या कर्तव्याचे पालन करावे? अर्जुनाचा हा प्रश्न खरं तर आपल्या प्रत्येकाच्या मनात कधी ना कधीतरी येतोच.
आजच्या चर्चेअंती श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातो. या श्लोकात अर्जुनाला पाप अगदी स्पष्ट दिसते. त्याला काळा आणि पांढरा यातला फरक स्पष्ट कळतोय. पण तेव्हा काय करायचं जेव्हा कृती आणि अकृती दोन्हीचे परिणाम अस्पष्ट आणि संभाव्यता विनाशकारी असतील? जेव्हा आपल्यासमोर दोन चुकीच्या पर्यायांमधून एक निवडण्याची वेळ येते, तेव्हा काय योग्य आणि काय अयोग्य हे कसं ठरवायचं? याच गुंतागुंतीच्या प्रश्नाचं उत्तर कदाचित गीतेच्या पुढील अध्यायांमध्ये दडलेलं आहे.